भगवान श्रीकृष्णांच्या मुखातून एकादशींची महिमा ऐकल्यानंतर अर्जुन नम्रतेने नतमस्तक झाला आणि म्हणाला, हे केशवा, तुमच्या दिव्य वाणीतील एकादशींच्या कथा ऐकून माझे हृदय आनंदाने भरून आले आहे. हे मधुसूदना, कृपया इतर एकादशींची महिमा मलाही ऐकवावी. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, आता मी तुला माघ महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या षट्तीला एकादशीचे पावन व्रत सांगतो. एकदा महर्षी दालभ्य यांनी महर्षी पुलस्त्य यांना विचारले, हे महामुनी, मनुष्य अज्ञान, क्रोध, मत्सर आणि लोभामुळे ब्रह्महत्या, चोरी आणि परद्वेष यांसारखी भयंकर पापे करतो. नंतर पश्चाताप करतो, पण त्याला नरकापासून वाचवण्याचा उपाय कोणता? कोणते दान, कोणते पुण्य त्याचे उद्धार करू शकते? महर्षी पुलस्त्य म्हणाले, हे श्रेष्ठ ऋषी, तुमचा प्रश्न संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी आहे. मी आज एक असे रहस्य सांगतो जे देवराज इंद्रालाही माहीत नाही. माघ महिन्यात नियमपूर्वक स्नान करून इंद्रिय संयम राखावा. काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर व अहंकार पूर्णपणे त्यागावेत. पुष्य नक्षत्रात गोमय, कापूस व तीळ मिश्रित करून हवनासाठी समिधा तयार कराव्यात आणि एकशे आठ वेळा हवन करावे. मूळ नक्षत्र आणि एकादशी तिथी एकत्र आल्यास भगवान श्रीहरींची भक्तिपूर्वक उपासना करावी. रात्रभर जागरण करावे. द्वादशीच्या दिवशी धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून खिचडीचा नैवेद्य दाखवावा. पेढा, नारळ, सीताफळ किंवा सुपारीने भगवान श्री विष्णूंना अर्घ्य अर्पण करावे. हे जगन्नाथा, हे कमलनयना, हे मधुसूदना, लक्ष्मीसह माझे हे लहानसे अर्पण स्वीकारा. तीळ व जलाने भरलेला कलश ब्राह्मणाला दान करावा.
किंवा गाईला चारा व गहू, गूळ खाऊ घालावेत.
तिळासह गाय दान केल्यास अपरंपार पुण्य प्राप्त होते. प्रत्येक तिळासाठी हजार वर्ष स्वर्गसुख मिळते. तिळाचे सहा प्रकारे उपयोग. तीळ स्नान,
तीळ उटणे,
तीळ अर्पण, तीळ हवन, तीळ भोजन, तीळ दान. यालाच षट्तील अर्पण म्हणतात आणि हे सर्व पापांचा नाश करते.
नारद मुनींनी भगवान श्रीहरींना विचारले, हे प्रभू, षट्तीला एकादशीचे व्रत काय फल देते? भगवान श्री विष्णू म्हणाले, हे नारदा, मी स्वतः पाहिलेली एक सत्यकथा सांगतो.
खूप पूर्वी मृत्युलोकात एक ब्राह्मणी स्त्री राहत होती. ती नियमितपणे उपवास व कठोर व्रते पाळत असे. एकदा तिने सलग एक महिना उपवास केला. त्यामुळे तिचे शरीर अत्यंत दुर्बल झाले. ती अत्यंत बुद्धिमान असूनही तिने कधीही देवतांना किंवा ब्राह्मणांना अन्नदान अथवा अन्यदान केले नव्हते. मी विचार केला, ही ब्राह्मणी उपवासाद्वारे शरीर शुद्ध करून वैकुंठाला जाईल, परंतु अन्नदानाशिवाय कोणाचेही समाधान होऊ शकत नाही. हा विचार करून मी मृत्यूलोकात अवतरण घेतले आणि तिच्याकडे भिक्षा मागण्यासाठी गेलो. तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, हे योगीराजा, आपण येथे का आला आहात? मी उत्तर दिले, मला भिक्षा हवी आहे. हे ऐकताच तिने मला मातीचा एक गोळा दान म्हणून दिला. तो मातीचा गोळा घेऊन मी पुन्हा देवलोकात परतलो. काही काळानंतर त्या ब्राह्मणीने देहत्याग केला आणि ती स्वर्गलोकात आली.
मातीचा गोळा दान दिल्याच्या पुण्यामुळे
तिला स्वर्गात आंब्याच्या झाडासह एक घर प्राप्त झाले, परंतु त्या घरात इतर कोणतेही सामान किंवा अन्नधान्य नव्हते. हे पाहून ती अत्यंत दुःखी झाली आणि माझ्याकडे येऊन म्हणाली, हे प्रभू, मी अनेक उपवास व विधी करून आपली उपासना केली आहे, तरीही माझे घर रिकामे का आहे? तेव्हा मी तिला सांगितले, तू आपल्या घरी जा. जेव्हा देवस्त्रिया तुला भेटायला येतील
तेव्हा षट्तीला एकादशीचे महत्त्व आणि व्रताचे नियम त्यांना विचार.
जोपर्यंत त्या तुला संपूर्ण माहिती देत नाहीत तोपर्यंत दरवाजा उघडू नकोस. प्रभूंच्या आज्ञेप्रमाणे ती आपल्या घरी गेली. काही वेळाने देवस्त्रिया आल्या आणि दरवाजा उघडण्याची विनंती केली. तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, जर तुम्ही मला भेटायला आला असाल
तर प्रथम मला षट्तीला एकादशीचे महत्त्व सांगा.
मग त्यातील एका देवस्त्रीने म्हटले,
जर तुझी अशी इच्छा असेल तर सावधपणे ऐक.
मी तुला षट्तीला एकादशी व्रताचे महत्त्व आणि नियम सांगते.
देवस्त्रीनं षट्तीला एकादशीचं महत्त्व सांगितल्यानंतर ब्राह्मणीनं दरवाजा उघडला.
तेव्हा देवस्त्रियांना ती ब्राह्मणी इतर स्त्रियांपेक्षा वेगळी वाटली.
यानंतर देवस्त्रीनं सांगितल्याप्रमाणे त्या ब्राह्मणीनं षट्तीला एकादशीचं व्रत पाळले.
त्या व्रताच्या प्रभावामुळे तिचे घर संपत्ती व अन्नधान्याने भरून गेले.
म्हणून हे पार्थ, लोकांनी अज्ञानाचा त्याग करून षट्तीला एकादशीचे व्रत पाळावे. जो मनुष्य हे व्रत पाळतो तो जन्मोजन्मी रोगांपासून मुक्त होतो. या व्रताच्या प्रभावाने मनुष्याची सर्व पापे नष्ट होतात.
षट्तीला एकादशी दिवशी केले जाणारे उपाय. केशर लावलेले पाच पिवळे पेढे अर्पण करावे.
चणा डाळ व हळद प्रतिकात्मक रूपानं वाहावे. खडीसाखर मधुरता आणि सौख्यासाठी समर्पित करावी. पिवळं वस्त्र जसे शर्ट, टी शर्ट किंवा रुमाल श्रद्धेनं अर्पण करावे. पिवळी फुलं आणि केळी शुद्धता व समृद्धीचं चिन्ह म्हणून वाहावी. शक्य असल्यास कास्याचं ताट किंवा वाटी ठेवावी आणि उपलब्ध असल्यास पुष्कराजही भक्तिभावानं समर्पित करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.